नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे. कारण की काय झालं, महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस चालू आहे आणि सगळ्या शेतकऱ्याचे असे फेम फोन येत आहेत, मेसेज येत, हे पाऊस कधी बंद पडणार? तर सर्वप्रथम राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सुरुवातीला काय करू, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आज आहे दोन सप्टेंबर, दोन सप्टेंबर, तीन सप्टेंबर आणि चार सप्टेंबर, म्हणजे दोन तीन पर्यंत, दोन आणि तीन तीन म्हणजे उद्याच्या दिवस विदर्भ सहा पाच अकरा जिल्हे आणि मराठवाड्यात पाऊस राहणार आहे. म्हणून विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी खास करून हे अंदाज लक्षात द्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर आणखीन आज दोन सप्टेंबर आणि तीन पर्यंत, त्याच्यानंतर काय होणार आहे, चार तारखेला पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे जाणार. म्हणजे चार तारखेला जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, या अहिल्यानगर ह्या भागाकडे काय होणार आहे, चार पाच सहाच्या दरम्यान पाऊस जाणार आहे. म्हणून चार पाच सहाला तिकडल्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर फक्त पूर्व विदर्भ सहा जिल्हे आता सविस्तर सांगतो. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, ला यवतमाळ, हि त्याच्यानंतर हिंगोली, नांदेड, परभणी, परभणी, जालना, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सोलापूर, त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे ह्या इतक्या जिल्ह्यामध्ये दोन सप्टेंबर आणि तीन सप्टेंबर म्हणजे आणखीन दोन दिवस पावसाचं वातावरण राहणार आहे. आज रात्रीच्याला देखील चांगला पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर मग आता हे दोन आणि तीन विदर्भात पाऊस पडणार आहे, तर मग त्याच्यानंतर मग इकडे कशी पाऊस कधी उघडणार आहे, तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की चार तारखेला विदर्भ आणि मराठवाड्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे, मग ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण का कसं असतं, सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर देखील ना स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतो, पाऊस पडतो, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. चार तारखेपासून तुम्ही काय करता, मग मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी चार तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत, अकरा तारखेपर्यंत तुम्ही शेतीचे कामे करून घ्या, फवारण्या करून घ्या, मुग काढायचे तर मुग काढून घ्या, उडीद काढायला तर उडीद करून घ्या, ऊसाला खत टाकायचे टाकून घ्या. कारण की त्याच्यानंतर काय होणार आहे, परत राज्यात अकरा तारखेच्या नंतर परत पावसाला सुरुवात होणार आहे, ती त्याच्यानंतर देऊ. पण त्या अगोदर आता ह्या दोन आणि तीन सप्टेंबरमध्ये पश्चिम महाराष्ट्रातली काय परिस्थिती राहील, पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज म्हणजे दोन आणि तीन आज तुमच्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर की आज आणि उद्या दिवस तुमच्या इकडे सरी उसरी येतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तुमच्या इकडे मात्र तीन चार तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे. चार तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत तुम्हाला हवामान कोरडं राहणार आहे. म्हणून पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आता आपण उत्तर महाराष्ट्राकडे वळू. आज आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा झालं, नंदुरबार जिल्हा झालं, धुळे जिल्हा झालं, नाशिक जिल्हा झालं, अहिल्यानगर आणि इगतपुरी ह्या पट्ट्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज तुमच्याकडे दोन सप्टेंबरला आज तुमच्याकडे कडक ऊन पडणार आहे. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुमच्या इकडं चार तारीख पाच आणि सहाच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे जोरदार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. नाशिक नाशिक धुळे, नंदुरबार, जळगाव, त्याच्यानंतर इकडे कोपरगाव त्या पट्ट्यामध्ये काय झालं, पाऊस कमी पडलेला होता. पण हे चार पाच सहाचा पाऊस कोपरगाव त्या भागात, शिर्डी भागात राहता त्या भागात चांगला पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर अद्यापही आतापर्यंत ज्या उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या भागात पाऊस पडलेलाच नाही तर त्या भागात देखील ह्या पावसात पाऊस पाऊस पडणार आहे आणि ओढे नाले वाहतील आणि तुमच्या धरणात देखील पाणी येणार आहे, तळ्याला देखील येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर हा झाला उत्तर महाराष्ट्राचा. मुंबईकडे देखील एवढं काही मुंबईला जास्त पाऊस पडणार नाही. पालघरपासून म्हणजे इकडं गुजरातकडं म्हणजे सुरतकडं तिकडेच जास्त पाऊस पडणार आहे, मुंबईला जास्त काही पाऊस येणार नाही, फक्त सरीवर सरी येते. मात्र चार पाच सहाच्या दरम्यान म्हणजे पाच आणि सहा तारखेला मात्र मुंबईला देखील एक पाऊस थोडा जास्त पडणार आहे, म्हणून मुंबईच्या जनतेने हा अंदाज लक्षात घ्यायचा. सहा तारखेला मुंबईकडे एक थोडा जास्त पाऊस पडणार आहे, म्हणजे पाच आणि सहाच्या दरम्यान हे शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा.